महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण वीस जानेवारी रोजी झालेल्या जवाहर नवोदय विद्यालयाच्या परीक्षेची बुद्धिमत्तेची आन्सर की पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप मानसिक क्षमता परीक्षण एक ते चाळीस प्रश्न होते आणि त्यासाठी पन्नास गुण होते. त्यानंतर अंकगणित परीक्षणासाठी पंचवीस गुण वीस प्रश्न आणि भाषा परीक्षणासाठी वीस प्रश्न पंचवीस गुण असं एकूण शंभर ऐंशी प्रश्न आणि शंभर गुण असं परीक्षेचं स्वरूप असतं. त्यापैकी आज आपण बुद्धिमत्ता चाचणीचे मेंटल ॲबिलिटी टेस्ट मानसिक क्षमता परीक्षणचे चाळीस प्रश्नांची उत्तरं आणि स्पष्टीकरण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. तर चला तर पाहूया बुद्धिमत्ता चाचणीचे आपण आज क्वेश्चन पाहूया. तर बघा, भाग खंड एकमध्ये आज आपण यामध्ये चार आकृत्या दिलेल्या आहेत आणि चार आकृत्यापैकी तीन आकृत्या ह्या समान आहेत आणि एक आकृती ही वेगळी आहे, निराळी आहे. ती आकृती कोणती आहे ती आपण शोधायची आहे आणि तिचा तिचा उत्तर दाखवण्यासाठी ओ एम आरच्या उत्तरपत्रिकेच्या प्रश्नाशी जोडणाऱ्या प्र क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करायचं आहे. तर आपण पाहूया एक नंबरचा प्रश्नामध्ये बघा चार चौकोन आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये आठ चौकोन आहेत, तिसऱ्यामध्ये चार आहेत आणि डीमध्ये पण चार आहेत. त्यामुळं याचं जे उत्तर आहे ते तर ते आहे बी क्रमांकाचं. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये बघा हे जे मधलं काळं अर्ध गो जो गोलाचा भाग आहे तो तिन्हीमध्ये सारखा आहे, परंतु चौथ्या आकृतीमध्ये जास्त आहे, त्यामुळं याचं उत्तर आहे डी. दोन प्रश्नांचं उत्तर पण काय आहे, डी आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, तिसऱ्यामध्ये तीन तीन रेषा दिल्यात, इथं दोन दोन रेषा दिल्यात, इथं एक तीन एमध्ये तीन तीन रेषा दिल्यात, बीमध्ये पण दोन दोन दिल्यात उभ्या आणि सीमध्ये उभ्या तीन दिल्यात पण आडव्या दोनच दिलेल्या आहेत आणि डीमध्ये उभ्या चार दिल्यात, आडव्या पण चार दिल्या आहेत. त्यामुळं सी हा पर्याय इथं आपल्याला वेगळा दिसतो आणि त्यामुळं त्याचं उत्तर येतं सी. आणि चार नंबरचा प्रश्न बघा, चार नंबरच्या प्रश्नामध्ये जे बाण आहे तो क्लॉकवाईज फिरतो आहे आणि त्यामुळं क्लॉकवाईज फिरताना तो चौथ्या चौथा जो ऑप्शन आहे तो इथं बरोबर आहे, त्यामुळे त्याचं उत्तर आहे चार. चार नंबरचा जो डी ऑप्शन आहे तो तसं योग्य उत्तर आहे, कोणतं, डी.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण भाग एकमध्ये पहिल्याचं उत्तर आलेलं आहे बी, दुसऱ्याचं डी, तिसऱ्याचं सी आणि चौथ्याचं डी. अशा प्रकारे तुम्ही जर लक्षपूर्वक निरीक्षण केलं तर तुम्हाला त्याचं उत्तर यायला काहीच अडचण नाही आहे. तर चला पुढचा भाग पाहूया. भाग दोनमध्ये बघा, यामध्ये भाग दोनमध्ये जो प्रश्न आहे उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीशी आपल्याला निवड करायचा आहे आणि आपले उत्तर ओ एम आर सीटमध्ये नोंदवायचं आहे. तर याच्यामध्ये फक्त समान सारखी दिसणारी आकृती जर तुम्ही लक्षपूर्वक निरीक्षण केलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल. यामध्ये अशी काहीही टेक्नॉलॉजी नाही आहे, एकदम फक्त सूक्ष्म निरीक्षण करायचं आहे. तर बघा, पाच नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे बी. बी ही आकृती तंतोतंत जुळते. सहा नंबरचा आहे बी, सात नंबरचं आहे बघा बाण आणि त्याचं सुरुवातीचं डी. डी ही आकृती तंतोतंत जुळते कारण बाकी आकृत्यामध्ये दोन्ही साईडला बाण दाखवलेला आहे. आणि आठ नंबरचा प्रश्न आहे ती आकृती जुळते. बघा इथं ब्लॅकच आहे सी नंबरची, त्याच्यामुळे ती कटलेलीच आहे आणि बी पण कटलेलीच आहे, ए पण कटलेलीच आहे, डी त्याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे भाग दोनमध्ये पाच नंबरचं आहे बी, सहा नंबरचं बी, सात नंबरचं आहे डी आणि आठ नंबरचं आहे डी. अशा प्रकारे आपण उत्तरं आहेत. भाग तीनमध्ये बघा, तर भाग तीनमध्ये आपल्याला तर बघा भाग तीनमध्ये उजव्या बाजूस दिलेल्या ए बी सी डी अशा उत्तर आकृत्यावर विचार करायचा आहे आणि दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या संरचनेत आढळणारे असे प्रश्न आकृतीच्या संरचनेतील लुप्त भागात बरोबर बसतील अशी आकृती शोधून काढायची आहे. आपल्याला कोणता पर्याय त्या आकृती तंतोतंत त्या रिकाम्या जागेमध्ये बसतो हे शोधायचं आहे. बघा प्रश्न नववीमध्ये प्रश्न नऊमध्ये जर तुम्ही पाहिलं लक्ष देऊ तर तुम्हाला असं दिसेल की सी नंबरचा पर्याय हा एकदम ॲक्युरेट बसतो, तर सी उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर खाली जो आहे दहा नंबरचा, त्यामध्ये बघा त्यामध्ये डी हा पर्याय योग्य बसेल दहा नंबरच्यामध्ये.
का ए बसेल? ए बसेल, ए राईट बसेल. त्याच्यामध्ये ए हा पर्याय एकदम राईट बसेल. त्यानंतर अकरा नंबरला बघा, इकडं ब्लॅक आहे म्हणजे तिकडं विरुद्ध साईडला पण ब्लॅक असेल, इकडं व्हाईट एका साईडला ब्लॅक एका साईडला त्रिकोण आहे म्हणून ए नंबरचा पर्याय बरोबर बसेल. बारा नंबरला बी नंबरचा पर्याय बरोबर बसेल. तर अशा प्रकारे भाग तीनमध्ये नऊचं उत्तर आहे सी, दहा नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे ए, अकराचा आहे ए आणि बाराचा आहे बी. आता आपल्याला भाग चारमध्ये तर प्रश्न क्रमांक तेरा ते सोळामध्ये डाव्या बाजूस तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे. प्रश्न आकृती विशिष्ट अनुक्रमाने आहेत. उजव्या बाजूस दिलेल्या उत्तर आकृत्यामधून अशी आकृती शोधून काढा जी मोकळ्या सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल. आता तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि एक प्रश्न दिला आहे, त्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, पहिल्यांदा एक त्रिकोण आहे, पुन्हा दोन त्रिकोण आहे आणि रेषा तीन त्रिकोण आहे म्हणजे चार त्रिकोण येणार आहेत. त्या अर्थी जे प्रश्न क्रमांक तेरा आहे त्याचं उत्तर हे स्पष्ट दिसतंय की त्याचं उत्तर हे बी उत्तर आहे. बी उत्तरामध्ये चार त्रिकोण आहेत, त्यामुळं बी हेच याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा चौदामध्ये पहिल्यांदा त्रिकोण हे दोन आहेत, पुन्हा ते फिरतायत, त्याच्यामध्ये पुन्हा क्लॉकवाईज फिरत आहेत, क्लॉकवाईज, आणि त्यामुळे आता ते वर होते तर ते खाली येतील, क्लॉकवाईज फिरते म्हणून एक उत्तर हे बरोबर आहे. आणि पंधरामध्ये बघा बाण आहे, बाण आणि अर्ध गोल बाण आणि अर्ध गोल हे पण क्लॉकवाईजच फिरत आहेत, क्लॉकवाईज फिरत आहेत, त्यामुळं क्लॉकवाईजनुसार हेच उत्तर येतं. त्यानंतर सोळामध्ये बघा आडवा बाण, बाणाची दिशा बदलत आहे. बघा एक बाण आहे, पुन्हा उजव्या बाजू डाव्या बाजू, उजवी बाजू डावी बाजू, उजवी बाजू डावी बाजू असं त्याच्यामध्ये अल्टरनेट झालं आहे, त्यामुळे ए उत्तर बरोबर आहे. त्यामुळं भाग क्रमांक चारमध्ये तेराचं उत्तर आहे बी, चौदाचं आहे ए, पंधराचं आहे ए, सोळाचं आहे ए. तर भाग पाचमध्ये आपल्याला आता बघा भाग पाचमध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक सतरा ते वीसमध्ये प्रत्येकी दोन प्रश्न आकृतीचे दोन गट आहेत. दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह आहे आणि पहिल्या दोन प्रश्न आकृतीमध्ये काही एक नाते आहे. तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसलेच नाते असायला हवे. प्रश्नचिन्हाची जागा घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृतीमधून आपल्याला शोधायची आणि प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील तो पर्याय ओ एम आर उत्तरपत्रावर काय करायचं आहे, वर्तुळ काळे करायचे. म्हणजे पहिली आणि दुसऱ्या आकृतीमध्ये साम्य जसं आहे तसंच तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये आहे आणि ती चौथी आकृती आपल्याला शोधून काढायची आहे. तर बघा सतरा नंबरच्या प्रश्नामध्ये एक बाण दाखवला आहे आणि दुसरी जी आकृती आहे ती त्याच्या एकदम उलट केलेली आहे. तर तिसऱ्या आकृतीमध्येही तिरपी आकृती केलेली आहे आणि ती आता त्याच्या उलट कशी होईल तर बघा दोन एमध्ये बाण बाहेर दाखवला आहे, सीमध्ये बाण बाहेर, त्या दोन दोन कटल्या आणि चारमध्ये तर अर्ध बाण दाखवला आहे, त्याच्यामुळं बी हेच उत्तर पर्याय आहे. बघा बी हेच पर्याय योग्य आहे. एमध्ये बाहेर बाण गेला आहे, सीमध्ये बाहेर गेला आहे, डीमध्ये अर्ध्यातच बंद झाला आहे, त्याच्यामुळं बी हेच उत्तर ह्याचं काय आहे, योग्य आहे. त्याच्यानंतर बघा अठरा नंबरचा प्रश्न आहे. अठरा नंबरच्या प्रश्नामध्ये जी काही पहिली आकृती आहे तिच्या दुसरी आकृती उलट आहे, म्हणजे तिसरी नंबरची आकृती चौथी आकृती कशी असेल उलट आहे, त्यामुळे सरळ सरळ सी उत्तर इथं आपल्याला दिसतच आहे. त्यानंतर बघा एकोणीसव्या प्रश्नामध्ये तसंच आहे, जे मधले जे चार गोल आहेत त्याचं ते त्याची जे जॉईंटिंग आहे ती काढून टाकलेली आहे, दोन लाईनी कट केल्या आहेत. तसंच इथं आपल्याला पुढच्या चित्रामध्ये पण तसंच दिसत, त्या कट झालेले आहे, चार टिंब कट झालेले दिसायला पाहिजेत. याचा अर्थ त्याचं उत्तर आहे, त्याचं उत्तर हे ए असायला पाहिजे, बी येणार नाही, ए उत्तर येईल, लक्षात घ्या. त्यानंतर वीस आकृतीमध्ये बघा आपल्याला मधले जे दोन रेषा आहेत त्या जोडलेल्या आहेत आणि त्याला आडवं केलेलं आहे, मधल्या दोन रेषा जोडल्या आहेत. तसंच इथं सीमध्ये जोडलेल्या आहेत मधल्या दोन रेषा, त्याच्यामुळं त्याचं उत्तर सीच असेल. तर अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये बघा सतराचं उत्तर आहे बी, अठराचं आहे सी, एकोणीसचं आहे ए आणि वीसचं आहे सी. तर अशा प्रकारे आपण भाग पाच पाहिला.
भाग सहामध्ये प्रश्न क्रमांक एकवीस ते चोवीस मध्ये एका भूमितीतील आकृतीचा त्रिकोण, चौरस, वर्तुळ एक भाग डाव्या बाजूस प्रश्न आकृतीच्या स्वरूपात आहे आणि दुसरा भाग उजव्या बाजूस चार आकृत्या ए बी सी डी मध्ये आहे. उजव्या बाजूची अशी आकृती शोधून काढा की जी त्या भूमितीतील आकृतीस पूर्ण करेल. म्हणजे बघा, ही जी उजव्या बाजूची आकृती दिली आपल्याला, जे डाव्या बाजूचे चार भाग दिले त्याच्यापैकी योग्य असा भाग शोधायचा आहे जी की ती डाव्या बाजूची आकृती तो भाग कंप्लीट करेल. तुमच्या आलं लक्षात काय करायचं? त्याच्यामुळे बघा, इथं तुम्ही लक्षपूर्वक जर पाहिलं तर एकविसाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला जो ए आहे हा भाग ॲक्युरेट एकविसाव्या प्रश्नातील आकृतीमध्ये बसतो आहे. त्यानंतर बावीसव्यामध्ये लक्षपूर्वक पहा तुम्ही, बी भाग बसत नाही आहे, सी भाग बसतोय. त्या विद्यार्थ्यानं चुकून केलेला आहे पण सी भाग ॲक्युरेट बसतो आहे. तेवीसव्या आकृतीमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर बी भाग बरोबर बसतो आहे. चोवीसव्या आकृतीमध्ये ए भाग बरोबर बसतो आहे. अशा पद्धतीने तुम्ही उत्तरं ही आपल्याला मिळालेली आहेत. आता भाग सातमध्ये प्रश्न क्रमांक पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती आहे आणि ए बी सी आणि डी अशा चार उत्तराकृती उजव्या बाजूस दिलेल्या आहेत. प्रश्नाकृतीचे तंतोतंत प्रतिबिंब असणारी उत्तराकृती शोधून काढा. एक्स वाय वर आरसा ठेवलेला आहे असे समजा. ओ एम आर उत्तर पृष्ठावर प्रश्नांशी जुळणाऱ्या क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करून तुमचे उत्तर दाखवा. तर आपल्याला याच्यामध्ये प्रश्नाकृतीचे तंतोतंत प्रतिबिंब असणारी उत्तर आकृती शोधायची आणि त्याच्यामध्ये आरशातील प्रतिमा शोधायची, हे लक्षात घ्या. आरशातील प्रतिमेमध्ये जवळची वस्तू ही दूर दिसत असते आणि दूरची वस्तू ही आरशामध्ये जवळ दिसत असते. हा आरशातील प्रतिमेचा नियम तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यानुसार बघा, पहिला जो प्रश्न आहे पंचवीस नंबरचा, पंचवीस नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला टी ओ एम हे तिन्ही अक्षर असे आहेत की त्यांची प्रतिमा बदलत नसते, फक्त ती काय होते जशाला तशी दिसते, फक्त जवळचं अक्षर लांब दिसतं आणि लांबचं अक्षर जवळ दिसतं, त्यामुळे ए उत्तर हे बरोबर आहे. सव्वीस प्रश्नामध्ये ए उत्तर बरोबर आहे. त्यानंतर सत्तावीसव्या प्रश्नामध्ये तुम्ही जर लक्षपूर्वक पाहिलं तर डी तर कटलेलीच आहे, तिथं दोन्ही साईडनं वर्तुळ दाखवलीत, सीला तर वर्तुळच दाखवलं नाही, बीला आहे तशीच आकृती दाखवली आणि एमध्ये हाय जे दोन एक सर्कल आहे मधल्या बाजूला ते उलट दाखवलं, म्हणजे ए योग्य आहे. अठ्ठावीसमध्ये सी योग्य आहे.
तर अशा पद्धतीनं आरशातील प्रतिमा तुम्ही जवळची वस्तू लांब दिसते आणि लांबची जवळ दिसते. तर असं तुम्ही निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल. भाग आठमध्ये प्रश्न क्रमांक एकोणतीस ते बत्तीसमध्ये डाव्या बाजूकडील प्रश्न आकृतीत दाखविल्याप्रमाणे एका कागदाच्या घड्या घालून त्याला भोकं पाडलेली आहेत आणि ए, बी, सी आणि डी अशा चार आकृत्या उजवीकडे दिलेल्या आहेत. घड्या उलगडल्यावर कागद कसा दिसेल तसा उत्तर आकृतीची निवड करा. बघा, हे एक कागदाचे घड्या केलेल्या आहेत आणि घड्या उकलल्यावर तो पूर्ण कागद कसा दिसेल हे आपल्याला यावरून शोधायचं आहे, कल्पना करायची आहे. तर बघा, एकोणतीस प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर चार नंबरची जर घडी आपण उकलली तर बघा ती बरोबर जे छोटे छोटे चौकोन आहेत ते बी सारखेच दिसतील. तुम्ही करून पहा घरी. आणि त्यानंतरची जी आहे तीस नंबरचा प्रश्न, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जे शेवटचे सर्कल आहे ते जेव्हा ओपन होतील तेव्हा ते ए नंबरच्या आकृतीसारखे दिसतील. त्यानंतर एकतीस नंबरला जी आकृती आहे दोन दोन सर्कल छोटे छोटे ते सी प्रमाणे दिसतील आणि बत्तीस नंबरला बी प्रमाणे दिसतील. बत्तीस नंबरला बी प्रमाणे दिसतील का? एकच चौकोन दिसतो याच्यामध्ये, इथं दोन दाखवलीत. बत्तीस नंबरची जी आकृती आहे ए प्रमाणे दिसेल, बी प्रमाणे नाही दिसणार, ए प्रमाणे दिसेल. चौकोन नाही, मध्यभागी आयात तयार होणार नाही, ते एच उत्तर पकडा तिचं तुम्ही. बघा, भाग नऊमध्ये आज आपण नऊ पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक तेहतीस ते छत्तीसमध्ये डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे. ए, बी, सी आणि डी अशी चार उत्तरे असलेली प्रश्न उत्तराकृती उजव्या बाजू दिलेली आहे. तुकडे केलेल्या प्रश्नाकृतीमधून उत्तर तयार होईल अशी उत्तराकृती निवडायची आहे. आता हे जे तुकडे दिले त्याच्यापासून एक आपल्याला आकृती बनवायची, ती कोणती बनल हे आपल्याला इथं शोधायचं आहे. बघा, तेहतीसच्या जे काही तुकडे दिले ते जर जोडले तर त्याच्यापासून सगळे तुकडे वापरण्यात कोणत्या आकृतीत आले बघा तुम्ही नीट, तर ते सीमध्येच आलेले आहेत. इतर आकृतीमध्ये तेवढा वापर झालेला नाही.
त्यानंतर चौतीस बघा, चौतीसमध्ये दोन्ही त्रिकोण बसलेत बीमध्ये, त्यानंतर मधला पण बसला आहे आणि मोठा पण त्रिकोण बसला आहे. त्यानंतर पस्तीसमध्ये क्रमांक मधली जी रेष आहे त्याच्यामध्ये गॅप नाही किंवा दोन रेषा नाही तयार होते, एकच तयार होते, त्याच्यामुळे चार चौथं उत्तर बरोबर आहे. आणि छत्तीसमध्ये बघा सगळ्या गोष्टीचा वापर झालेला आहे, ती आकृती आहे ए, एमध्ये बघा छोटा त्रिकोण पण आहे, मोठा पण आहे आणि जो मागचा भाग इकडा जो क्रॉस त्रिकोण आहे तो पण आहे. अशा प्रकारे आपण नऊ भागामध्ये उत्तर पाहिले. सदोतीस ते चाळीसमध्ये डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिली आहे, ए बी सी आणि डी अशा चार उत्तराकृती उजव्या बाजूस दिलेल्या आहेत, जिच्यामध्ये प्रश्नाकृती लपलेली व जडवलेली आहे अशी उत्तराकृती निवडा. उत्तर पृष्ठावर त्याचा वर्तुळाला गोल करा. तर बघा जी प्रश्नाकृती आहे ती ही इतर चार आकृत्यामध्ये लपलेली आहे. अतिशय सोपं आहे, फक्त लक्षपूर्वक तुम्ही निरीक्षण जर केलं तर तुमच्या लगेच लक्षात येतं की ती आकृती चार आकृत्यामध्ये कोणत्या आकृतीमध्ये आहे. तर बघा सदोतीसचं उत्तर पाहू. सीमध्ये वरच्या जो त्रिकोण आहे आणि मधला जो आयात आहे त्याच्यामध्ये ती आकृती स्पष्टच दिसते, हे बघा. त्यानंतर अडोतीसमध्ये बघा एमध्ये आकृती दिसते झेंड्यासारखं. त्याच्यानंतर एकोणचाळीसमध्ये सीमध्ये आणि चाळीसमध्ये एमध्ये डब्ल्यू दिसतं एमध्ये बघा. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या आकृत्या आपण शोधल्या आणि आज आपण नवोदय परीक्षा वीस मे दोन हजार चोवीसची झालेली आहे, तिच्यामधील जो भाग एक आहे मानसिक मानसिक क्षमता परीक्षण चाचणी मेंटल ॲबिलिटी टेस्टचे जे चाळीस प्रश्न होते ते आज आपण पाहिले पहिल्या भागामध्ये. जो दुसरा व्हिडिओ होईल त्यामध्ये आपण गणिताचे पाहूया प्रश्न, वीस प्रश्न आणि त्यानंतर भाषेचे पण वीस प्रश्न, अशा मी तीन सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कारण की एक जर व्हिडिओ बनवला तर तो खूप लेंदी होतो चाळीस पन्नास मिनिटाचा आणि मग तो तेवढं पाहायला जरा बोरिंग होतं आणि त्यामुळं मी सेपरेट तीन व्हिडिओ बनवायचे ठरवलेले आहेत. त्यामुळं जे कोणी नवीन असतील विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आपल्या मित्रांना. मी असेच स्कॉलरशिप असेल पाचवीची, नवोदय असेल त्याबाबतचे महत्त्वाचे व्हिडिओ बनवत असतो आणि ते तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मार्गदर्शनासाठी होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.